अनेक स्वामी भक्तांच्या घरात स्वामींची शोभेची किंवा पूजेची मूर्ती ठेवलेली दिसते. अशी फोटो फ्रेम वा मूर्ती घरात आणताना आवश्यक नियम पाळायलाच हवे. स्वामी समर्थ यांची मूर्ती अतिशय प्रेरणादायी आहे. ती घरात ठेवल्याने अत्यंत सकारात्मक लहरी अनुभवास येतात. मात्र इतर शोभेच्या वस्तूप्रमाणेच ती घरात न ठेवता तिची आदरपूर्वक प्राणप्रतिष्ठा करावी आणि मगच ठेवावी. मग भले ती भेट म्हणून मिळालेली असो किंवा विकत आणलेली असो, त्या मूर्तीची योग्य प्रकारे पूजा होणे आवश्यक असते. स्वामींचा सहवास मिळावा म्हणून स्वामी समर्थांची मूर्ती घरी विकत आणली तर तिची घरात किंवा देवघरात प्रतिष्ठापना करावी. स्वामींची मूर्ती प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे अधिक सचेतन होते आणि ती मूर्ती शोभेची न राहता तिला देवत्व प्राप्त होते. स्वामींची मूर्ती शक्यतो देवघरात स्थापना करावी. मात्र जागेचा अभाव असेल तर घरातील अशी जागा निवडावी जिथे आपल्याला कायम पावित्र्य राखता येईल. स्वामींची मूर्ती भेट मिळाली असेल तर उत्तम, विकत घ्यायची झाल्यास स्वामी केंद्रातून तथा मठातून घ्यावी. मूर्ती स्थापनेसाठी चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा अशा तिथी किंवा गुरुपौर्णिमा, दत्त जयंती असे दिवस निवडावे. गुरुपुष्यामृत योगावर मूर्ती स्थापना करणेही योग्य ठरते. जवळपास यापैकी कोणताही शुभमुहूर्त नसेल तर कोणत्याही गुरुवारी मूर्ती स्थापना करण्यास काहीच हरकत नाही. स्वामींची मूर्ती स्थापना घरच्या घरी देखील करता येते, परंतु पुरोहितांना बोलवून मंत्रोच्चारण करत पूजाविधी करत प्राणप्रतिष्ठा केल्यास घरातील नकारात्मकता नष्ट होते. ज्या दिवशी स्वामींच्या मूर्तीची घरात प्रतिष्ठापना कराल तेव्हा स्वामींसाठी गोड पदार्थाचा नैवेद्य बनवायला विसरू नका. तसेच स्वामींसाठी केलेल्या प्रसादाचे वाटप चार घरात अवश्य करावे. रोज सकाळ संध्याकाळ स्वामींच्या मूर्तीसमोर दिवा लावावा आणि उदबत्ती ओवाळावी आणि स्वामींची प्रार्थना करावी.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.